त्याच्याकडून जर तुला काही मिळालं तर तुझं राज्य अबाधित राहील, नाही तर तुझ्या राज्यात काहीच शिल्लक राहणार नाही. काही कर बाबा, तुझ्या जवळचं मला दे, तुझ्या जवळचं मला दे. आता याला वाईट वाटायला लागलं, रडू यायला लागलं, राग यायला लागला. मी माझ्या जवळचं कसं देऊ? यांनी याच्या जवळचं द्यायचं ते माझं मागायला लागला. शेवटी राजा काकुळतीला आला, याने त्या आपल्या त्या झोळीमध्ये हात घातला, मूठभर तांदूळ होते धरले. आता ते द्यायची वेळ येते. हळूहळू हळूहळू हळू मूठ हळू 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 सैल केली, हात बाहेर काढला आणि राजाच्या त्या शेल्यावर हात झटकला, त्याच्यामध्ये चार तांदूळ पडले. किती तांदूळ पडले? आता मला जोरात आवाज आला गेल्याशिवाय मी बोलणारच नाहीये. हा, चार. चार तांदूळ पडले. चारच तांदूळ पडले बरं का. याला इतकी भीक मिळाली त्या दिवशी, इतकी भीक मिळाली विचारू नका. सगळी झोळी भरली त्याची. घरी आला. आता संध्याकाळपर्यंत फिरला फिरला घरी आला. बायको म्हणली, केवढी भीक आणली, वा वा वा. आता प्रत्येक बायकोला आपल्या नवऱ्याचं कौतुकच असतं की नाही हो? कसा का असे ना, नवऱ्याचं कौतुकच असतं की नाही? आपला नवरा चांगलाच असतो की नाही हो? हो म्हणा पटकन. हा. मग तिला पण तिच्या नवऱ्याचं कौतुकच होतं. त्यांनी काम चांगलं केलं, एवढी मोठी भीक आणली. तिला इतकं कौतुक वाटायला लागलं आपल्या नवऱ्याचं, एवढी मोठी भीक आणली, एवढी मोठी भीक आणली. ती म्हणली, अहो किती आणलं, खूप मिळालं, खूप मिळालं. आता तिने ते सगळं ओत.